सांगलीमधील बापटमळ्यात सोमवारी दुपारी टस्कर जातीचे बिनविषारी सापाचे अल्बिनो पिल्लू नागरिकांच्या निदर्शनास आले. हे पिल्लू दिसायला वेगळे होते आणि विषारी असावे असे समजून त्याला मारून टाकण्यासाठी काही जणांनी प्रयत्न केला. त्यावेळी मिरजेचे प्राणीमित्र विघ्नेश यादव यांनी नागरिकांना यापासून परावृत्त करून त्या सापाच्या पिल्ल्याला जीवदान दिले. नेचर कॉन्झर्वेशन सोसायटीचे वन्यजीव कार्यकर्ते गौरव हर्षद यांनी त्याला ताब्यात घेऊन वन विभागाकडे सुपूर्द केले. वन विभागाने या सापाला सुरक्षित निसर्गामध्ये मुक्त केले. सुमारे तीन ते चार फूट लांब आणि लाल भडक डोळे यामुळे सापाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतलेले होते. यावेळी दिवेकर यांनी सांगितले की अल्बिनो प्राण्याच्या शरीराचा रंग सामान्यतः पांढरा असतो. शरीरात रंगद्रव्यांचा अभाव फिकट किंवा पांढरट होतो. हे प्राणी निसर्गात फार काळ जगत नाहीत. त्यांच्या फिकट रंगामुळे शत्रू आणि त्यांचे भक्ष्य असणारे प्राणी या दोघांनाही त्यांना पटकन सुगावा लागतो. प्राण्याच्या शरीरातील रंगद्रव्य हे सूर्या सूर्याच्या अतिनील किरणापासून त्यांना अंतर्गत अवयवाचे संरक्षण करत असते, पण अल्बिनो प्राण्यामध्ये हे घडत नाही.